श्री स्वामीsamrth. स्वामी म्हणतात, तडजोड हाही एक मार्ग आहे. माणसाने ती करायला शिकलं पाहिजे. जिथं तडा जाईल तिथं जोड देता आला पाहिजे. आपलंही कुठलं नुकसान होत नाही. तडजोड म्हणजे शरणागती नव्हे, तर ती परिस्थितीवर केलेली मात असते. श्री स्वामीsamrth. आज आपण नामजप संकल्प कसा करावा ते बघणार आहोत. संकल्प. पुष्कळ लोक असे विचारतात की नामस्मरण कसे करावे. महाराजांना आपण मानतो ना? मी महाराज म्हणत असताना जे गुरु असतील ते आपण मानतो. आपण काही त्यांच्याशी अप्रामाणिक होणार नाही. तेव्हा त्यांच्याबरोबर एक संकल्प सोडावा की महाराज, मी पुढच्या वर्षी येथे उत्सवाला येणार, तोपर्यंत मी 10 लाख जप करीन. मग अजून एक वर्ष आहे, 12 महिने, तेव्हा 10 लाखातले एक महिन्यातला किती होतात, एका दिवसाला किती होतात ते काढून त्याप्रमाणे आपण रोज जप करावा, म्हणजे संकल्प करावा. तर संकल्पामध्ये इच्छा असते. ती इच्छा ही नुसती असली तरी काम करीत नाही, तिलाही शक्ती लागते. इच्छेच्या मागे जर शक्ती आली म्हणजे संकल्प होतो. आणि सगळा परमार्थ जर असेल तर तो संकल्पामध्ये आहे. संकल्प झाला की तो मनुष्य मार्गाला लागलाच. विषय कसलाही असो, गायनाचा असो, विज्ञानाचा असो, त्याला संकल्प लागतो आणि पथ्ये ती पाळायलाच पाहिजे. एकदा संकल्प केला म्हणजे त्याची जाणीव राखली पाहिजे. एवढा जप करीन असे कबूल केले म्हणजे याची जाण आपल्याला ठेवायलाच हवी. दुसरं, रोज तेवढा जप झालाच पाहिजे. एका माणसाला मी विचारले, किती वर्षे तुम्ही चहा घेता? ते म्हणाले, 42 वर्षे. रोज चहा पितो, एक दिवसही चुकला नाही. का आवडले? इतका जरी निश्चय केला तरी परमात्मा भेटेल तुम्हाला. किती चिकाटी आहे माणसाची त्यात मला सांगा. तर ते झालेच पाहिजे. दुसरे काही नाही झाले तरी चालेल, पण नामजप झालाच पाहिजे. प्रकृती बरी असो वा नसो, काम असो नसो, जप झालाच पाहिजे. तिसरं, सांभाळायचं म्हणजे कंटाळा आला असताना जप करू नये. ते करताना मन प्रसन्न हवे. श्वासोच्छ्वास करताना कोणते आसन घालता यामध्ये केवढा गर्भित अर्थ आहे. आपला श्वासोच्छ्वास जसा सहज चालतो तसेच सहज नाम अखंड चालणे हेही आपले ध्येय आहे. तेव्हा कंटाळा आला असताना, मन प्रसन्न नसताना जप करू नये आणि संकल्प करूनच आपण जप करावा. संकल्प हा असा असतो की जेव्हा आपण एखादी गोष्ट मनापासून करतो तेव्हा ती पूर्णत्वाला नेतो. तर संकल्पही तसाच आहे. अगदी प्रसन्न मनाने संकल्प करून रोज जेवढा होईल तेवढा आपण जप करावा. अगदी ठरवून दिलेल्या वेळेत, ठरवून दिलेल्या नियमाने आपण संकल्प घालून जप केलाच पाहिजे.
संकल्प घालून आपण जर जप केला तर आपलीही श्रद्धा वाढते आणि आपल्यालाही नियम लागू होतो की आपण रोज करायलाच हवं, एवढा वेळ करायला हवं, तेवढा वेळ करायला हवं. तर आपण संकल्प करावा. संकल्प करून आपण जर जप केला तर तो पूर्णत्वास जातो. आणि जर आपण करायचं म्हटलं तर आपल्याला कंटाळा येतो किंवा आपण म्हणतो आज करू उद्या करू, की पण संकल्प केला तर आपण रोजच्या रोज करू शकतो आणि आपली तेवढी निष्ठा भक्तीही वाढते, आपल्याकडून परमार्थ वाढतो, आपली स्वामींवर श्रद्धा वाढते. जे आपले गुरु असतील त्यावर आपलं संकल्प करूनच आपण नामजप करावा. श्री स्वामी समर्थ. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.